कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर मुख्याधिकाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी ठिय्या आंदोलन. न्याय व निधी विभागाच्या मार्गदर्शनानुसार गुन्हा दाखल. कुरुंदवाडच्या मुख्याधिकाऱ्यांच्या संभाषणाची वादग्रस्त ध्वनिफीत प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी बुधवारी सकाळी दहा वाजता कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारत आंदोलन केलं. मुख्याधिकाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय उठणार नाही अशी भूमिका घेतली. तब्बल चार तास आंदोलन सुरू होतं. पोलीस ठाण्याच्या परिसरात तणावपूर्ण वातावरण बनलेलं होतं. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोंडे पाटील यांनी आंदोलकांची भेट घेऊन आपण दिलेल्या अर्जावर न्याय व विधी विभागाकडून आलेल्या मार्गदर्शनानुसार गुन्हा दाखल करतोय असं सांगितलं. माजी आमदार उल्हास पाटील यांनी म्हणणं ऐकून घेत शिष्टाई केली. आंदोलकांनी योग्य ती कारवाई न झाल्यास शुक्रवारपासून पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. कुरुंदवाड शहरवासियांच्या बाबतीत मुख्याधिकाऱ्यांनी केलेल्या वादग्रस्त संभाषणाच्या ध्वनिफीती प्रकरणी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आठ दिवसांपूर्वी पोलीस ठाण्यासमोर साखळी उपोषण सुरू केलेलं होतं. त्यावेळी गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. त्या आश्वासनानुसार गुन्हा का दाखल केला नाही असा सवाल शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, राजू आवळे, सुनील कुरुंदवाडे, दयानंद मालवेकर, प्रफुल्ल पाटील, बबलू पवार, बाबासाहेब सावगावे यांनी उपस्थित करत पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारत आंदोलनाला सुरुवात केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस म्हणाले, साखळी उपोषण दरम्यान वकिलांच्या सल्ल्यानुसार आपण दिलेल्या अर्जावर मार्गदर्शन मागणी केलेली होती. मंगळवारी दुपारी आलेल्या मार्गदर्शनानुसार प्रफुल्ल पाटील यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करणार आहे असं सांगितलंय. पाटील यांची फिर्याद घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांनी गुन्हा दाखल करून येथील प्रथम वर्ग न्यायालयात मार्गदर्शन अहवाल सादर करून पुढील तपासासाठी परवानगी घेतली आहे. गुन्हा दाखल झाल्यानं आंदोलक शांत झाले आणि आंदोलन स्थगित केलं. तब्बल चार तासाहून अधिक काळ सुरू असलेल्या या ठिय्या आंदोलनामुळे पोलीस ठाण्याच्या आवारात आंदोलकांची मोठी गर्दी झालेली होती. आंदोलकांनी निषेधार्थ घोषणांनी परिसर दणाणून सोडलेला होता. यावेळी आंदोलनात तानाजी आलासे, हर्षद बागवान, आप्पासाहेब भोसले, राघू नाईक, गणेश गुरव, बाबासाहेब गावडे, अण्णाप्पा आवळे, पिंटू शेख, सिकंदर सारवान, जितेंद्र साळुंके, गणेश गुरव, जहीर मोमीन, अरुंधती कोरे, साजिदा घोरी, विशाल जुगळे आदी उपस्थित होते.